हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी खूप खुश आहे, कारण माझी छोटीशी लेक आज घरी येणार आहे. 2 महिन्यापूर्वी आली होती, पण असं वाटते खूप दिवस झाले मी तिला भेटलेलीच नाही आहे. तर आज फायनली ती येते आणि मी खरंच खूप खुश आहे. तर इथं थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे मी आणि आज फक्त तीच नाही तर भरपूर जण येणार आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर सगळ्यात पहिला हे बघा, हा माझा छोटा भाऊ आहे. तुम्ही पहिल्यांदाच याला व्हिडिओमध्ये पाहत असाल. गावी होता, आता 2 महिन्यापूर्वी जॉबसाठी म्हणून पुण्यात आला आहे आणि आज बहीण येणार आहे म्हणून तो काल रात्रीच आला होता. आणि लग्नानंतर म्हणजे 4 वर्षानंतर पहिल्यांदाच सगळेजण माझ्या घरी येणार आहेत, तेही एकत्र. त्यामुळं खरंच खूप भारी वाटतंय. आणि आम्ही सगळी तयारी करायला सुरुवात केली. मग माझा भाऊ आणि मी मार्केटमध्ये गेलो, कारण दुपारीच सगळं आम्हाला आवरून ठेवायचं होतं. आणि आज आमच्या आहो शतपावली करत कामावर गेले होते, त्यामुळे आज आम्हाला त्यांची गाडीसुद्धा वापरायला मिळाली आणि त्याचा खूप फायदा झाला, म्हणजे इकडे तिकडे फिरण्यासाठी, काही सामान आणण्यासाठी. तर इथे ना मोठं मार्केट आहे, पण दुपारची वेळ होती त्याच्यामुळे सगळे स्टॉल बंद होते, फक्त 1-2 स्टॉल चालू होते. आणि ज्या भाज्या मला हव्या होत्या त्या त्यांच्याकडे अवेलेबल होत्या, त्या मग तिथे घेतल्या. आणि तिथून आम्ही जात होतो, तेवढ्यात ते दुकानदार विचारायला लागले की तुमचं यूट्यूब चॅनल वगैरे आहे का? तर हो म्हटलं, त्यांना सांगितली इन्फॉर्मेशन थोडीफार दिली, सांगितलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा बघा. आणि मग आम्ही तिथून निघालो. तर हे सगळ्यांनाच माहिती आहे की दुपारचा वेळ हा पुण्यातल्या लोकांचा झोपेचा वेळ असतो आणि कदाचित हे खरंच आहे, कारण दुपारी जर हा तुम्ही रस्ता बघितलात ना तर पूर्ण रिकामी रस्ता दिसेल तुम्हाला. आणि संध्याकाळच्या वेळी जर हा रस्ता तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला इथं पाय ठेवायला सुद्धा जागा मिळणार नाही, इतका भरलेला असतो. पण दुपारच्या वेळी ना का कुणास ठाऊक हा पूर्ण रस्ता जो आहे ना तो रिकामी असतो. तर असो, आज ना चिकन बिर्याणी बनवण्याचा बेत आहे. तर चांगलीच 2.5 किलोची चिकनची बिर्याणी आज आम्ही बनवणार आहोत. 2.5 किलो चिकन याच्यासाठी की 2 किलो चिकनची बिर्याणी ना मिस्टरांच्या मित्रांसाठी बनवून द्यायची आहे आणि म्हटलं मग आमच्यासाठी सुद्धा थोडीशी बनवते, म्हणून मग अर्धा किलो चिकन आमच्यासाठी घेऊन आली, म्हणजे घरी बनवण्यासाठी. तसं तर ऑलरेडी मी माझ्या चॅनलवरती चिकन बिर्याणीची recipe पोस्ट केलेली आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, किंवा इथे सुद्धा मी थोड्याफार गोष्टी सांगेनच तुम्हाला की मी कशी बनवत आहे चिकन बिर्याणी ते. तर इथे मी 2.5 किलो चिकन छान स्वच्छ असं धुवून मोठ्या परातीमध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून मला मॅरिनेट करण्यासाठी सोपं जाईल. आता याच्यामध्ये ना एक वाटी भरून दही टाकलं आहे, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट टाकली, एक 4-5 हिरव्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून त्याचा ठेचा बनवून तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतला. हळद टाकली चमचाभर, 4-5 चमचे लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त केला तरीसुद्धा चालेल. बिर्याणी मसाला, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा टाकला. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जेव्हा मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करताना तेव्हाच त्याच्यामध्ये हे पुदिना आणि कोथिंबीर टाकून तो सुद्धा ठेच्यामध्ये वाटून घेऊ शकता, पण इथे मी बारीक चिरून वरूनच टाकून घेतलेला आहे. थोडंसं तेल वरून टाकून हे सगळे जिन्नस छान असे चिकनमध्ये मिक्स करून घेतले. आता इथं आपलं मॅरिनेट केलेलं चिकन रेडी आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना पुन्हा टाकून घेतला आणि आता हे बाजूला ठेवूया अर्ध्या तासासाठी. तर इकडे चिकन छान मॅरिनेट होते तोपर्यंत इकडे मी राईसची तयारीसुद्धा करून घेते. तर इकडे मी 2 किलो राईस म्हणजे बिर्याणी राईस घेतलेला आहे. तो स्वच्छ असा 2-3 वेळा पाण्यातून धुवून घेतलेला आहे. आता 2 किलो राईस मी पूर्ण चिकन बिर्याणीसाठी नाही वापरणार, तर यातला थोडासा राईस मी व्हेजिटेरियन लोकांसाठी जिरा राईस बनवण्यासाठी सुद्धा वापरणार आहे, पण शिजवण्यासाठी मी एकत्रच ठेवणार. तर हा राईस छान असा स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर इकडे गॅसवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ओतून पाणी छान गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, 4 तेजपत्ता, 6 लवंग, 4-5 काळी मिरी, 4 इलायची, 2 चक्री फूल, 4-5 दालचिनीचे तुकडे, हे सगळे खडे मसाले टाकले. त्याचबरोबर 1 चमचाभर तूप टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि छान पाण्याला उकळी काढून घेतली. पाण्याला छान उकळी आल्यानंतर हा जो स्वच्छ धुवून घेतलेला जो राईस आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेतला. आता याला छान 80% कुक करून घ्यायचा आहे. 80% कुक करून झाल्यानंतर याच्यामधलं पाणी निथळून काढून हा राईस छान सुकवण्यासाठी एका ताटामध्ये ठेवलेला आहे मी. तर असा एका ताटामध्ये नाही तर 2-3 ताटामध्ये ठेवला, कारण माझ्याकडे असं मोठं पसरट असं काहीच नव्हतं ज्याच्यामध्ये हा राईस मी पूर्णपणे काढून ठेवेन. त्यामुळे एक 2-3 ताटांमध्ये छान असा पसरवून ठेवला. तर इकडे चिकनसुद्धा आपलं मॅरिनेट झालेलं आहे. तर त्याला छानशी फोडणी करून घेऊयात. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी फोडणी घालण्यासाठी घेतली. तर कुकरमध्ये एक 2 चमचे तूप आणि 4 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकून कांदा थोडासा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलं. पण माझ्याकडून एक चुकी झाली, ती म्हणजे मला वाटलं हे चिकन सगळं ह्याच्यामध्ये बसेल आणि मी चिकन पूर्ण शिजवून घेईन आणि त्यानंतर मग मोठ्या भांड्यामध्ये त्याला शिफ्ट करून घेईन. पण तसं नाही झालं, कारण चिकन ह्याच्यामध्ये बसणारच नव्हतं. 2.5 किलो चिकन होतं. मग सेम प्रोसेस करून मी या मोठ्या भांड्यामध्येच चिकनला फोडणी घालून घेतली आणि चिकन ना 50% मी कुक करून घेतलं. आणि त्यानंतर जो राईस मी थंड करून घेतलेला होता ना, शिजवून घेतलेला होता, तो पूर्ण राईस मी याच्यावरती टाकून घेतला. जर तुम्हाला लेअरमध्ये बिर्याणी करायची असेल ना तर खाली चिकनचा लेअर द्या, पुन्हा थोडा राईस टाका, पुन्हा चिकनचा लेअर द्या, पुन्हा थोडा राईस टाका, असं करा. तर मी इथे लेअर वगैरे काही केलेले नाही आहेत, कारण वेळ खूप कमी आहे, भरपूर काम आहे. त्यासाठी मग इथे मी एकच लेअर केलेला आहे, खाली चिकन आणि वरती पूर्ण राईस. आता याला दम द्यायचा आहे, त्यासाठी इथे गॅसवरती मी लोखंडाचा जाडसर असा तवा ठेवला आहे. गॅसची फ्लेम फुल करून आता याला छान असा दम देऊन घ्यायचा आहे. तर इथे चिकनवर राईस टाकून झाल्यानंतर राईसवरती थोडासा बिर्याणी सेन्स मी टाकून घेतला. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा टाकून घेतला. फ्राय केलेला कांदा टाकून घेतला, कारण फ्राय केलेल्या कांद्याशिवाय बिर्याणीला चवच येत नाही. त्यामुळे मग फ्राय केलेला खूप सारा कांदा टाकून घेतला, फ्राय केलेले काजू टाकून घेतले आणि छान कलरफुल बिर्याणी व्हावी यासाठी मी इथे ग्रीन कलर आणि येलो कलरचं पाणी बनवून घेतलेलं होतं, ते सुद्धा टाकून घेतलं, कारण बिर्याणीमध्ये कलर असेल ना तर खूप छान वाटतं. पण कंपल्सरी नाही आहे, म्हणजे जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
त्यानंतर तूप घालताना मात्र अजिबात कंजूशी करायची नाही, कारण तुपाचा फ्रेग्रन्स जो आहे ना तो बिर्याणीमध्ये खूप छान येतो आणि चव खूप छान येते. आता इथे आपली बिर्याणी पूर्णपणे रेडी आहे. आता याला दम बसावा यासाठी याला पूर्ण व्यवस्थित असं कवर करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे याच्यावरचं ना मापचं झाकण नव्हतं, त्यामुळे मग मी काय केलं, फॉईल पेपर घेतला आणि फॉईल पेपरसुद्धा थोडासा साईजने लहान होता, त्यामुळे मी आधी अर्धा फॉईल पेपर असा अर्ध्या भांड्यावरती कवर करून घेतला आणि मग फॉईल पेपरवरती थोडंसं असं एका बाजूला पाणी लावून घेतलं, कारण दुसरा फॉईल पेपर जेव्हा मी लावेन तो तेव्हा त्याला छान असा चिकटून बसेल आणि अजिबात बिर्याणीमधली जी वाफ आहे ती बाहेर जाणार नाही. कारण बिर्याणीमधली जर वाफ बाहेर गेली तर मग त्यातली जी चव आहे किंवा त्यातला जो फ्रेग्रन्स आहे ना तो पूर्णपणे निघून जातो. त्यामुळे बिर्याणीमधली जी वाफ आहे ना ती आतल्या आतच राहिली पाहिजे. आणि जर तुम्हाला याला स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर एका वाटीमध्ये कोळसा गरम करून ठेवा आणि त्याच्यावरती थोडंसं तूप टाका आणि पटकन याला कवर करून घ्या, त्याच्यामुळे याला छान असा स्मोकी फ्लेवर येईल. तर आमच्यासाठी मी कुकरमध्ये बनवले आणि हे जे पातेलं आहे ते असंच उचलून मिस्टरांना द्यायचं आहे, कारण त्यांच्या मित्रांसाठी बनवलेली ही बिर्याणी आहे. तर जस्ट बिर्याणी करून बसले होते तेवढ्यात दारावरती टकटक आवाज आला. दरवाजा उघडून बघितला तर टॅन माझी छोटीशी लेक दारावरती येऊन उभा राहिले आणि तिला बघून ना खरंच इतकं भारी वाटत होतं, असं वाटत होतं की कधी जाऊन तिला उचलून घेते. आणि मग गेले, मला राहवतच नव्हतं तर घेतलं पटकन. थोडं थोडं अगोदर ती ओळखतच नव्हती, कारण खूप दिवसानंतर तिनं बघितलं होतं, कारण 2-2.5 महिन्यापूर्वी ती आलेली होती तेव्हा ती खूपच लहान होती आणि आता ती थोडीशी मोठी झाली, त्यामुळे थोडंसं ओळखत नव्हती ती, पण हळूहळू ओळखेल, कारण फोनवरती खूप छान बोलते आणि ती मला मा म्हणते, म्हणजे मावशी नाही तर मा म्हणते.
मा आहे त्याच्यात. मा मा कुठं आहे? आई तुझी मा कुठे गेली? मा स्वामी दिसली. ए, हिरी हिरी हिरी. स्वामी
आमच्या बाळाला स्वामी खूप आवडतात, कारण ती दर गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जाते. आणि इथे माझ्याकडे संध्याकाळची दिवाबत्ती झालेली होती, त्यामुळे तिला खूप छान वाटलं आणि तिला स्वामींची आठवण झाली, त्यामुळे ती स्वामी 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 करत अगदी देवाला हात लावून पाया पडत होती. त्यानंतर लगेच ममा ममा चालू झालं, कारण आत्ताशी ती आली होती आणि खूप ट्रॅव्हलिंगमध्ये कंटाळली होती. मग थोडीशी फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर तिला आठवलं की ती जेव्हा 2-2.5 महिन्यापूर्वी आली होती ना, तेव्हा ती इथून त्या खिडकीतून ना बाहेर कबुतरं दिसतात, तर त्यांना ती कुकू कुकू करून पूर्ण दिवसभर त्याच्यासोबत खेळायची. तर ते तिला आठवलं आणि मग तिचं ते चालू झालं कुकू कुकू पुराण. मग सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि सगळे बसून छान चहा घेत होतो.
मला एक दे ना, बटर दे ना मला एक.
आमच्या मायलेकींच्या गप्पा इकडे चालू होत्या.
एक दे, एक दे, एक बटर दे ना मला एक, मला एक दे, त्यातला दे की, त्यातला दे की मला एक.
बटर पाहिजे का?
मला दे की मला. <laughs> आलाय कुठली दरवून घेतली दे ना दे मला.
छान एकत्र बसून चहा घेतला आणि त्यानंतर चपात्या बनवायच्या होत्या. पीठ मळून ठेवलेलं होतं तर चपात्या बनवण्यासाठी घेतल्या. व्हेजिटेरियन लोकांसाठी जिरा राईस आणि पनीरची भाजी बनवलेली होती. आणि ना दिवसभर उभा राहून पाय खूप दुखत होते, त्यामुळं मग वरती किचन ओट्यावरतीच बसून मी चपात्या भाजून घेतल्या. आणि माझी चिमणी बघा इथं माझ्यासोबत गप्पा मारत बसली छान छान. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण बाहेर बसलो सगळं काम आवरल्यानंतर.
हाय कर, हाय कर, हाय.
तर आता थोडीशी रमली ती आणि तिच्यासोबत आम्ही छान गप्पा मारत तिला खेळवत बाहेर बसलो होतो. आता थोड्या वेळाने दादासुद्धा येणार होता. दादा म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा. बाकी सगळे आलो होतो, फक्त तो एकटाच यायचा बाकी होता. आणि थोड्या वेळाने दादासुद्धा आला. ऑलमोस्ट 10 वाजून गेले होते. सगळ्यांनाच खूप लेट झाला यायला. आणि बाकीची लोकं तोपर्यंत ना दादा आल्या आल्या लगेच आतमध्ये लपायला गेली, कारण त्याला माहीत नव्हतं की हे सगळे पण आलेले आहेत आणि सगळे आपण एकत्र येणार आहोत. त्याला अजिबात माहीत नव्हतं. आणि तो जसा आतमध्ये गेला तसं माझी बहीण आणि तिचे मिस्टर वगैरे बाहेर आले. तो थोडासा शॉक झाला, हे पण आलेत, अरे वा म्हणून. आणि त्यानंतर मग तो थोडंसं थोडंसं त्यांच्यासोबत बोलला आणि त्यानंतर मग तो फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेला. अजून एक सरप्राईज बाकी होतं, ते म्हणजे माझा भाऊ. त्याला माहीत नव्हतं की हा सुद्धा आला आहे म्हणून. तर पुन्हा आता त्याला लपवायचा प्लॅन चालू झाला की इकडे तिकडे लपवत होतो, पण प्रॉब्लेम होत होता की हा जिथे लपलाय ना तिथून आरशातून सहज दिसत होतं. म्हणून मग त्याला नेमकं कुठं लपवायचं असं आमचं चाललं होतं. मग शेवटी म्हटलं जाऊ दे, डायरेक्टली जा आणि बाथरूमच्या समोरच उभा राहा, म्हणजे तो जसा बाहेर येईल तसं त्याला लगेच शॉक बसेल. आणि तसंच झालं, तो जसा बाहेर आला ना त्याला सरप्राईज मिळालं, कारण ह्यानं त्याला सांगितलं होतं की मी उद्या येईन आणि तो आजच आला होता.
मी नाही दादा, तू जा, मी सकाळी येतो.
इथल्या बाहेर नाही आला तो. इथल्या बाहेर नाही आला.
सावकाश सावकाश सावकाश. मी म्हटलं दाजी असे किचळे.
कुठले दाजी?
हे.
तर सरप्राईज खूप छान झालं, कारण कोणालाच माहीत नव्हतं की कोण येणार आहे म्हणून. ह्याला माहीत नव्हतं की ते येणार आहेत म्हणून, त्यांना माहीत नव्हतं हा येणार आहे म्हणून. असं सगळं सगळं झालं आणि सगळे शेवटी एकत्र आलो, मस्त जेवण केलं, खूप छान वाटलं. अनएक्सपेक्टेड हा प्लॅन होता, म्हणजे कोणाचंच काही ठरलेलं नव्हतं आणि सगळेजण आम्ही एकत्र आलो आणि खूप छान असा एन्जॉय केला, एकत्र बसून जेवण केलं आणि छान आम्ही 2 दिवस एकत्र राहणार होतो, त्यामुळे तर खूपच छान होतं. काही गोष्टी ना ठरवल्या तरी होत नाहीत आणि काही गोष्टी न ठरवता सुद्धा होतात, तर ते असंच काहीसं झालं. कारण आम्ही इतके दिवस सगळ्या गोष्टी ठरवत होतो तर कधीच असा प्लॅन झाला नव्हता आणि आज अचानक काहीही न ठरवता सगळ्या गोष्टी जुळून आल्या. म्हणजे काळ आणि वेळ जुळून आला पाहिजे तरच गोष्टी होतात, म्हणतात ते काही खोटं नाही. तर छान असं मी माझ्या लेकीला भरवत होते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हाय कर, हाय कर. पडशील तिथं. हाय कर, हाय कर इथं. हाय, पादे पादे. Thank you. कर. पेन ठेवून, पेन ठेवून. आता कर, आता कर.